त्याचं पूजन करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला फायनान्शियल प्रॉस्पेरिटी गॅरंटीडली येते. आज या जगामध्ये जगतामध्ये जर बघितलं तर सगळ्यात श्रीमंत दैवत कुठलं आहे आपल्या भारतामध्ये आणि जगामध्ये पण, ते आहे व्यंकटेश बालाजी. अनेक लोक तुम्ही व्यंकटेश बालाजीचे भक्त असाल. सगळ्यांना मी विनवणी करेन <clears throat> की ज्यांना शक्य आहे त्यांनी वर्षामधून एकदा तरी तिरुपती बालाजीला नक्की जायला पाहिजे. गॅरंटीचा फरक पडतोच पडतो. आणि आपल्याला शक्य जेवढं आहे तेवढं दान तुम्ही थोडंफार प्रमाणात पैशाच्या स्वरूपात एक ग्रॅम सोनं, दोन ग्रॅम सोनं, तुम्हाला जसं जमेल त्या हुंडीमध्ये दान करायला पाहिजे. शंभर टक्के प्रॉस्पेरिटी ही येते. येते कशावरून? कारण असं केल्यामुळंच आज ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये सगळ्यात, भारतामध्ये सगळ्यात श्रीमंत दैवत बालाजी आहे. म्हणजे आपल्या पुराणामध्ये जे लिहिलेलं आहे स्थिती पालन पोषण कारक जो ग्रह देवता आहे ती देवता विष्णू आहे. म्हणून इथं सिद्ध होतं की ऑलरेडी आता बालाजी म्हणजे विष्णूचं दैवत जे आहे ते ऑलरेडी सगळ्या जगात श्रीमंत दैवत आहे.